महाराजांचा गेटअप परिधान झाल्यानंतर, महाराजांच्या भूमिकेत आल्यानंतर टाळल्या गोष्टी अशा म्हणजे मला ते माझ्याकडून झाल्याच नाहीत. म्हणजे आपण जसं की मोबाईल घेतो, कुणाचा फोन आला, कुणाचा हे आलं, मेसेज आला, कोणीतरी बोलवलं, नाही ते होतच नाही. कारण तो ऑरा किंवा ती एनर्जीच तेवढी स्ट्रॉंग आहे ना, सो ते एक वलय निर्माण करतच.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सध्या ऐतिहासिक सिनेमांची किंवा ऐतिहासिक गाण्यांची लाट आली असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही. आणि अशातच एक नवकोरं गाणं आपल्या भेटीला येत आहे, ज्याचं नाव आहे शिवबाचं नाव. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे सगळ्यांचा लाडका Vishal Nikam. हाय Vishal.
हाय हाय हाय, कशी आहेस तू?
मस्त, तू कसा आहेस?
<laughs> मी पण मस्त. सो सर्वप्रथम thank you so much, आज तुम्ही इथे आला कलाकृती मीडियामधून आणि खूप म्हणजे बरेच इंटरव्ह्यू दिले आणि आता इंटरव्ह्यू देऊन मला आमचं गाणं लोकांपर्यंत अजून पोहोचवायचं आहे. सो तुम्ही खूप मोठा पार्टिसिपेट त्यात करताय. सो thanks आणि आपण आता हा इंटरव्ह्यू चांगल्या पद्धतीने छान करू.
डेफिनेटली. बरं, मला सांग, मी जसं आत्ता सुरुवातीला म्हटलं की सध्या एक ऐतिहासिक सिनेमांची किंवा गाण्यांची लाट आली आहे. ज्यावेळेस गाणं शूट करायचं ठरलं किंवा तुला कळलं त्यावेळेस तुला साधारण माहिती होतं की पुढे हे कधी रिलीज होणार आहे किंवा काय? कारण आत्ता सध्या इतके वेगवेगळे चित्रपट येत आहेत आणि मला असं वाटतं की मध्यंतरी जे एक पोस्टर आलं होतं त्याने सुद्धा खूप जणांना एक गैरसमज झाला होता की मी तू असशील किंवा अशी खूप चर्चा रंगली होती आणि अचानक आम्हाला असं कळलं की तू ह्या गाण्यातून आमच्या भेटीला येतोय.
मध्यंतरी मी एक प्रोजेक्ट केला होता, त्यामध्येही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका मी केली आणि वेडात मराठे वीर दौडले सात ही माझी फिल्म आता लवकरच येईल. सो मी काही त्याचे व्हिडिओज आणि BTS टाकले होते माझ्या सोशल मीडियावरती आणि त्याचवेळी आता काही फिल्ममध्ये त्याचाही ट्रेलर त्याचवेळी लॉन्च झाला आणि सगळ्यांना असं वाटलं की मीच ती भूमिका साकारतोय. सो मी सगळ्यांना सांगितले की तो मी नाही आणि लोकांना कळलंही असेल. पण त्याच दरम्यान आता हे माझं बिग हिट मीडिया प्रस्तुत शिवबाचं नाव हे गाणं आता यूट्यूबवरती 10 फेब्रुवारीला आलं. माझा वाढदिवस होता. So big hit media through मला हे खूप मोठं गिफ्ट होतं. सो आणि ह्या गाण्याबद्दल सांगायचं म्हटलं तर मला ही भूमिका विचारली विशालमुळे मला कॉन्टॅक्ट झाला. तर विशालने बोललं की दादा असं असं आम्ही गाणं करतोय आणि प्लीज तू करशील ते. सो महाराजांचं गाणं असल्यानंतर आणि महाराजांची भूमिका साकारायला मिळते म्हटलं तर ही संधी कोणीच सोडायला नको आणि ही मला संधी मिळाली तर त्या संधीचं मी सोनं केलं असं म्हणायला हरकत नाही. आणि मजा आलं काम करताना आणि लोकांचं प्रेम मिळते, लाखोंमध्ये व्ह्यूज मिळत आहेत, हजारो कमेंट्स येत आहेत, सगळ्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत. सो जी मेहनत केली आम्ही सगळ्या टीमने त्याची पोचपावती मिळतेच आहे. सो अजून आता तुमच्या थ्रू लोकांपर्यंत ते गाणं पोचेल आणि अजून ज्यांनी कोणी पाहिलं नसेल त्यांनी प्लीज हे गाणं नक्की पहा.
नक्कीच बघतील सगळेजण. आणि तू या आधीही महाराजांची भूमिका केलीस आणि आता ह्या गाण्यामधूनही तू ती भूमिका करतोस. पण महाराजांचा तो काय म्हणतात तो एक गेटअप किंवा ते काय म्हणतात एक तयार झाल्यानंतर एक आपल्यामध्ये एक वेगळं काहीतरी एक संचारतं. स्वतःला त्या रूपात पाहिल्यानंतर प्रत्येक वेळेस काय काहीतरी एक वेगळं जाणवतं तुला?
ह्यावेळेस काय जाणवलं वेगळं?
स्वतःला म्हणजे गेटअप परिधान करायच्या आधी स्वतःला नशीबवान म्हणून फील होतं की नशीब आहे, नशीब काढलंस मित्रा, मी स्वतःला सांगतो. <laughs> किंवा माझ्या आईवडिलांची पुण्याई म्हणायचं किंवा आपण काहीतरी मागच्या जन्मी काहीतरी पुण्य केलं असेल म्हणून ही भूमिका, महाराजांची भूमिका साकारायला मिळते. आणि महाराजांची भूमिका, महाराजांच्या वेशभूषेत त्यांचं वस्त्रपरिधान सगळ्या गोष्टी क्लिअर केल्याने स्वतःला ज्यावेळी बघतो त्यावेळी vishal nikam म्हणून मला काही आठवत नाही, कारण ती व्हायब्रेशन, ती एनर्जी ती त्या लेवलला जाते की फक्त एक जबाबदारी आणि त्या जबाबदारी कशा पद्धतीने 1000% देऊन आपण ती पार पाडता येईल याकडेच लक्ष असतं. सो हे फिलिंग्ज व्यक्त करता येणं किंवा बोलण्यात सांगता येणार नाही, ते मला वाटतं प्रत्येकाने ते अनुभवायला हवं, त्याचवेळी त्या फिलिंग्स ते सांगता येतील. अशावाल्या फिलिंग्स आहेत त्या. सो मला या फिलिंग्स किंवा ही गोष्ट मला परत परत अनुभवायला नक्कीच आवडेल. आणि हा मग छोटासा प्रयत्न किंवा माझी संपूर्ण मेहनत त्यासाठीच होती की प्रेक्षकांना ती गोष्ट पटावी की बाबा नाही, हां हे केलं याने, छान वाटतं किंवा ह्या गोष्टी जमल्या त्याला. सो मजा आली आणि लोकांचे चांगले कमेंट्स येत आहेत, सो खुश आहे मी.
क्या बात आहे. पण विशाल, मला सांग की हे तुमचं सगळं जे काही गाण्याचं शूट झालंय सगळं, तर ते कुठे झालंय आणि काय त्यावेळेसचं सगळं सांगायला आवडेल तुला, शेअर करण्यासारख्या काय खास गोष्टी आहेत?
100% 100%. मुळात हे एक अल्बम सॉन्ग आहे किंवा चला आपण इकडे शूट करू, एक दिवसात हे करू, असा कोणताही हेतू आमच्या प्रोड्युसरांचा नव्हता. अविनाश सर आणि मनीष सरांचा, बिग हिट मीडियाची संपूर्ण टीम होती. महाराजांचं गाणं करतोय म्हटलं, यांचं आधीचं गाणं आला बैलगाडा, ते 2 मिलियन्सच्या वरती व्ह्यूज आलेत आणि लोकांना ते खूप आवडलं. पण छत्रपती शिवाजी महाराजांचं गाणं करतो त्यावेळी एक जबाबदारी होती आणि अविनाश सरांनी ती जबाबदारी स्वतःच्या खांद्यावरती घेतली असं म्हणायला हरकत नाही. आणि आम्ही आपण काय म्हणतो, एक मावळे होतो सगळेजण आणि सगळेजण आम्ही एक लढाई लढत होतो की हे गाणं महाराजांचं गाणं महाराजांसाठी एक आपण म्हणतो ना एक काहीतरी करावं म्हणून एक हा प्रयत्न होता. सो सगळे जे आम्ही एक सगळे कलाकार होतो, सगळे आर्टिस्ट होते, सगळी टीम होती, त्यांनी तो प्रयत्न एक आपण लढाई फत्ते करायची आहे आणि महाराजांचा आशीर्वाद आहे आपल्यावरती, त्या पद्धतीने आम्ही ती मेहनत केली. हे गाणं ND स्टुडिओमध्ये शूट केले आणि ते 3 दिवस शूट झाले गाण्याचं. म्हणजे तेवढी डिटेलिंग, कोणत्याही गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही केलं. संगीतापासून गाणं तुम्ही बघाल तर गाण्याचे बोल ऐकल्यानंतर एक वेगळी एनर्जी येते. प्रशांत दादा, नंतर आदर्श दादांनी ते गायले, सोनालीने गायले. ह्या गाण्यामध्ये तो गोडवा किंवा तो आदर महाराजांबद्दलचा, तो गाण्याचे बोल ऐकाल तर तुम्ही त्या गाण्यामध्ये दाखवले की ते दुःख म्हणजे महाराज नव्हते त्यावेळी किती त्रास सहन केला आपल्या प्रजेने आणि महाराज आल्यानंतर कसं सगळं भारी झाले. सो ह्या छोट्या छोट्या बारकाईच्या त्यांच्या आवाजामधून सुद्धा ते फील होतं, ती एनर्जी. सगळे चेतनने, नानूने कोरिओग्राफी केली आहे गाण्यामध्ये, डान्स पण तेवढाच आहे, गोंधळ आहे, ती एनर्जी तेवढीच. आणि आमच्या या पाची कलाकारांनी तुफान एनर्जी दिली आहे त्यामध्ये. आणि सो ह्या सगळ्यांच्या एनर्जीमुळे आणि आई जगदंबेचा आशीर्वाद, महाराजांचा आशीर्वाद म्हणून मी तिथे ती गोष्ट पोहोचू शकलो, ती भूमिका साकारू शकलो. सो एकंदरीत गाण्यामध्ये नो कॉम्प्रोमाइज गोष्टी करून एक खूप भारी लेवलला एक फिल्मचं गाणं शूट करतोय, अशा पद्धतीने शूट केलं. आणि मला वाटते पुढे आता बिग हिट मीडिया लवकरच चांगले चांगले फिल्म्स पण घेऊन येतील असं मला वाटतंय.
आणि त्या फिल्म्समध्ये तू असशील.
सर बघा, विचार करा.
<laughs> बरं, मला सांग की आता तू जसं म्हणालास की ND स्टुडिओमध्ये तुम्ही 3 दिवस कंटिन्युअस हे सगळं चालू होतं शूटिंग, तर ह्या 3 दिवसामध्ये त्या महाराजांच्या भूमिकेत गेल्यानंतर अशा कोणत्या गोष्टी होत्या की ज्या तू कटाक्षाने टाळत होतास करण्याचं?
<laughs> मी 3 दिवस नव्हतो या गाण्यामध्ये, मी फक्त एकच दिवस होतो गाण्यामध्ये महाराजांच्या भूमिकेसाठी. पण एक दिवस तो माझ्यासाठी पहिला एक तर तो माहोल त्यांनी एवढा भारी केला होता ना, सो आपोआप त्या त्या गावामध्ये गेलो, महाराजांच्या काळामध्ये त्यावेळच्या आपण त्या ह्याच्यामध्ये पोचलोच मी, म्हणजे त्यासाठी वेगळं काय करावं नाही लागलं. मी पकडू काय?
नाही नाही नाही, मी
हां, कारण ते थोडं. आणि सेकंड थिंग म्हणजे ज्यावेळी महाराजांचा गेटअप परिधान झाल्यानंतर, महाराजांच्या भूमिकेत आल्यानंतर टाळल्या गोष्टी अशा म्हणजे मला ते माझ्याकडून झाल्याच नाहीत. म्हणजे आपण जसं की मोबाईल घेतो, कुणाचा फोन आला, कुणाचा हे आलं, मेसेज आला, कोणीतरी बोलवलं, नाही ते होतच नाही. कारण तो ऑरा किंवा ती एनर्जीच तेवढी स्ट्रॉंग आहे ना, सो ते एक वलय निर्माण करतच. तिथे कोणी बाहेरचाही कोणी असेल, आपल्या आर्टिस्टमधला किंवा कोणी असेल, कोणतंही काम असेल, तर ज्यावेळी आपण त्या भूमिकेत असतो किंवा महाराजांच्या ह्याच्यामध्ये असतो, त्यावेळी कोणी डिस्ट्रॅक्ट करायला येतच नाही. कारण त्यांनाही तेवढाच रिस्पेक्ट असतो महाराजांबद्दल, स्वतःलाही तेवढंच एक रिस्पेक्ट असतो. आणि ती एनर्जी अशी क्रिएट होते की टाळण्याची गोष्ट स्वतःहून काही करायला लागलंच नाही, ते आपोआप त्या गोष्टी होत राहतात, होतात, म्हणजे झाल्या.
खूप छान वाटलं मला तुझ्याशी गप्पा मारून. आणि vishal nikam म्हटल्यावरती एक काहीतरी आम्हाला दमदार आणि वेगळं काहीतरी कायमच पाहायला मिळतं आणि मला असं वाटतं हे गाणंसुद्धा तसंच आहे, वेगळं आहे. आणि तुझे जे सगळे अपकमिंग सगळे प्रोजेक्ट्स आहेत ते सुद्धा आम्ही सगळेजण वाट बघतोय आतुरतेने.
Yes yes yes, 100%. Yes,
तर पण जाता जाता आता सगळ्यांना एक छान अपील करायचं असेल तर काय सांगशील एक तुझ्या स्टाईलमध्ये?
येणार येणार. सगळ्यात आधी मी सगळ्यांना शेवटी जाता जाता हेच म्हणेन की प्लीज आमचं हे गाणं बिग हिट मीडियावरती जाऊन, यूट्यूब चॅनलवरती जाऊन नक्की बघा. ज्यांनी कोणी पाहिलं नसेल गाणं त्यांनी जा पहा आणि लोकांना शेअर करा. आता 19 तारखेला महाराजांची जयंती येते, तर हे गाणं बघून ती एनर्जी घेऊन आपण जयंती साजरी करू. आणि हेच म्हणेन की जसं आजपर्यंत तुम्ही मला प्रेम देत आलाय, मी जसं म्हणतो की आईशपथ तुम्ही नाही तर काय मी नाही, तर तसंच ते प्रेम, त्या ब्लेसिंग्स आमच्या या गाण्यावरतीही द्या आणि तुमचं प्रेम कायम माझ्यावरती राहू द्या. Thank you, thank you so much.
Thank you so much and wish all the best. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.